नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण डीबीटी नसल्याने अनेकांचे पैसे लटकलेले आहे आणि अनेक लाभार्थी उपाशीपोटी तहसील कार्यालयाच्या दारी बसलेले आपल्याला दिसून येईल. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की डीबीटी नसल्यामुळे अनेक नागरिकांचे कसे हाल झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही पारनेरमधून आहे. संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान आगामी काळात लाभार्थ्यांना महाडीबीटी मार्फतच देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी बँक खाते आधार कार्डला लिंक करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये गर्दी केलेली आपल्याला दिसून येईल. मात्र सर्व्हर डाऊन झाल्याने शंभरहून अधिक वृद्धांना उपाशीपोटी दिवसभर तिष्ठत थांबावं लागलं. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील अतिशय कठोर असा निर्णय घेतलेला आहे आणि लाभार्थ्यांचं डीबीटी झाल्याशिवाय त्यांच्या खात्यावर पैसे जमा न करण्याचे धोरण घेतल्यामुळे आता लाभार्थ्यांना उपाशीपोटी तहसीलमध्ये जाऊन डीबीटी करावं लागत आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यासाठी निघोज परिसरातील सुमारे शंभरहून अधिक ज्येष्ठ नागरिक आले होते. त्यांनी दिवसभर तहसील कार्यालयात ठाण मांडले, मात्र सर्व्हर डाऊन असल्याने ही वृद्ध मंडळी दिवसभर अन्न पाण्याविना बसून होती. गेली अनेक दिवसापासून सरकारने संजय गांधी निराधार योजनेचा लाभ डीबीटी पोर्टलद्वारेच थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बँक खाती आधार कार्डला लिंक करण्यासाठी लाभार्थी तहसील कार्यालयात चकरा मारत आहेत. आज शंभराहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना अन्न पाण्याविना ताटकळत बसावे लागले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना वेळोवेळी सांगणार आहे की आपण जर अजूनपर्यंत डीबीटी केलेलं नसेल तर तात्काळ डीबीटी करून घ्या. डीबीटी करण्याची सोपी प्रोसेस मी आपणास वेळोवेळी सांगितलेली आहे की आपलं बँक पासबुक असेल, आधार नंबर असेल, त्याचबरोबर मोबाईल नंबर, ही तीन डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकवाल्यांना सांगायचे आहे की आमचं डीबीटी करून द्या, म्हणजे ते डीबीटी करून देईल. त्याचबरोबर तहसीलमध्ये सुद्धा हीच प्रोसेस असणार आहे, तर त्यामुळे तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. परंतु एकाच वेळेस सगळेच लाभार्थी आपलं अनुदान बंद होणार आहे आणि म्हणून जर तहसीलमध्ये जात असतील तर निश्चितच नंतरच्या काळात इंटरनेटचा प्रॉब्लेम येत आहे, सर्व्हर डाऊन होत आहे आणि त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचं डीबीटी राहून जाणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहित आहे की बारा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे आणि जर आपण डीबीटी केलं नाही तर आपल्या खात्यावर या या योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यानंतर पुढे बघा, लाभार्थ्यांना बँक खाते आधार कार्डशी लिंक करण्यासाठी मार्च पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे ज्यांची बँक खाती आधारला लिंक नाहीत अशा लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान आता मिळणार नाही अशी भीती आहे. त्यामुळे हे लाभार्थी तहसील कार्यालयात गर्दी करत आहे. तर मित्रांनो, एकतीस मार्च ही शेवटची तारीख असणार आहे. तर ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत डीबीटी केलेलं नाही तर त्यांनी एकतीस मार्च पर्यंत डीबीटी करणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांनी जर डीबीटी केलं नाही तर त्यांना या योजनेचा इथून पुढे लाभ होणार नाही. तर मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Yojana आणि श्रावण बाळ योजनेच्या लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी ऑनलाईन कामकाज जलद गतीने व्हावे यासाठी विविध स्तरावरून मागणी होताना आपल्याला दिसत आहे. तरी पण मित्रांनो, अजून एकतीस मार्च ही तारीख येण्यासाठी वेळ आहे, तोपर्यंत निश्चित आपलं डीबीटी होऊ शकते. परंतु मला असं वाटतं की आपण बारा मार्चच्या आत डीबीटी करून घ्या, म्हणजे आपल्या खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे रुपये तीन हजार जमा होतील. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक आनंदाची गोष्ट आहे की जर आपण डीबीटी पूर्ण केलं तर आपल्याला दहा मार्चला कळणार आहे की आपलं जे काही मानधन आहे ते दर महिन्याला अगोदर पंधराशे रुपये होतं, तर त्याच्यामध्ये आता वाढ होणार आहे सहाशे रुपयाची आणि ते मानधन आता एकवीसशे रुपये होणार आहे. त्यामुळे एप्रिल पासून आपल्या खात्यावर या योजनेचे दर महिन्याला एकवीसशे रुपये जमा होतील. परंतु हे पैसे जमा होण्यासाठी आपल्याला डीबीटी करणे अतिशय अनिवार्य आहे, गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने आता एकतीस मार्च ही शेवटची तारीख दिलेली आहे आणि एकतीस मार्च पर्यंत जे लाभार्थी डीबीटी करतील त्यांच्याच खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, होऊ शकते आता बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात, परंतु आपल्याला दोन ठिकाणी डीबीटी करता येईल. एक तर बँकेत जाऊन डीबीटी करता येईल किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन डीबीटी करता येईल. इतर दुसरीकडे आपल्याला डीबीटी अजून करता येत नाही. बऱ्याच बँक अशा आहे की एन पी सी आय ज्या ऑनलाईन वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सगळ्याच बँक आलेल्या नसल्यामुळे त्या ठिकाणी ऑनलाईन डीबीटी होत नाही. त्यामुळे आपल्याकडे दोनच पर्याय आहे, एक तर तहसील कार्यालय किंवा ज्या बँकमध्ये आपलं खातं आहे तर त्या बँकमध्ये जाऊन आपल्याला डीबीटी करता येईल. त्याचबरोबर दुसरी गोष्ट मित्रांनो, जर आपण पोस्टाच्या बँकेत जर खातं खोललं तर आपलं खातं खोलण्यासोबतच डीबीटी सुद्धा करून मिळते. त्यामुळे तो सुद्धा एक पर्याय असणार आहे. कारण ज्या खात्याचं आपलं डीबीटी असणार आहे, ज्या खात्याला आपला आधार नंबर लिंक असणार आहे, तर त्याच खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत आपण या सगळ्या पर्यायाचा विचार केलेला नसेल आणि आपलं डीबीटी अजून बाकी असेल तर लवकर डीबीटी करून घ्या. आणि ज्यांनी डीबीटी केलेला आहे, ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे, डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, त्यांना डीबीटी करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर सहजपणे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर डीबीटी करून घ्या. म्हणजे आपल्याला आज या लाभार्थी बांधवांना जो काही तहसील कार्यालयामध्ये त्रास झालेला आहे तर तसा त्रास आपल्याला होणार नाही. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.